मित्रांनो, बरेच शेतकरी काही वर्षापासून कापूस पिकाचे उत्पादन घेत आहे, पण बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की कापूस पिकाचे शेंडे खुडावेत का? तर मित्रांनो, कापूस पिकाचे शेंडे खुडल्यानंतर उत्पादन भरमसाठ पद्धतीने वाढते, तर असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. तर नक्की म्हणजेच मुद्दा काय आहे, खरंच कापूस शेंडे खुडणी केल्यानंतर उत्पादन वाढते का? पातेबोंड जास्तीत जास्त संख्येने लागतात का? तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन माझा एवढाच, प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा आणि प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं आणि खर्च कमी व्हावा. मित्रांनो, मी कोणताही व्हिडिओ खूप अभ्यासपूर्ण तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर संपूर्ण बघितला तर याच्यात तुमचा फायदा आहे, तुम्ही जर अपूर्ण सोडला मित्रांनो तर याच्यात तुमचं नुकसान आहे. तसंच मित्रांनो, शेअर करा तुमच्या जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना. तसंच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, शेंडे खुडणी करणं म्हणजेच कितपत योग्य आहे? मित्रांनो, ज्यावेळेस शेतकरी शेंडे खुडणी करतात तर त्यावेळेस नक्की त्याचा परिणाम काय होतो आणि त्याचा खरंच फायदा होतो का, खरंच जास्तीत जास्त फुटवे येतात का आणि खरंच जास्तीत जास्त पात्यांची संख्या लागते का? तर मित्रांनो, ज्या वेळेस झाड हे अन्नद्रव्ये मुळांद्वारे अपटेक करत असतं तर तेवढंच 50% अन्नद्रव्ये झाड हे शेंड्याद्वारे म्हणजेच पानांद्वारे अपटेक करत असतं. आणि झाडामधला सर्वात महत्त्वाचा जो भाग असतो, ज्या वेळेस झाड म्हणजेच पानांद्वारे अन्न म्हणजेच शोषण करतं तर सर्वात महत्त्वाचा भाग असतो झाडाचा, तर तो म्हणजे शेंडा. तर मित्रांनो, जेवढंच आपण मुळांना प्राधान्य देतो तेवढंच आपण झाडाच्या शेंड्याला देखील प्राधान्य देत असतो. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की शेंडे खुडणी केल्यानंतर पात्यांची संख्या तुफान वाढते, पण हे खूप चुकीचं आहे. तर ते कसं मित्रांनो, झाड हे शेंड्याद्वारे म्हणजेच जास्तीत जास्त म्हणजे अन्नद्रव्ये अपटेक करत असतं. म्हणजेच काय, जे काही नायट्रोजन असतं तर ते म्हणजे शेंड्याद्वारे घेण्याचं म्हणजेच एक मुख्य स्तोत्र आहे. तर ज्यावेळेस झाड म्हणजे सूर्यापासून म्हणजे अन्नद्रव्ये घेतं, म्हणजेच काय, सूर्यापासून झाड हे नायट्रोजन घेत असतं. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छिते, तुम्ही झाडाचं चांगल्या प्रकारे निरीक्षण करा. ज्या वेळेस सकाळी सकाळी सूर्योदय होतो तर त्यावेळेस झाडाचा जो काही शेंडा असतो तो पूर्व दिशेला निमुळता झालेला असतो. म्हणजेच नक्की काय, तर त्यावेळेस तो म्हणजेच अन्नद्रव्ये अपटेक करत असतो. तर सूर्यप्रकाशामुळे झाडाचा शेंडा अन्नद्रव्ये अपटेक करतो, म्हणजेच काय, नायट्रोजन अपटेक करत असतं. ज्या वेळेस 12 तर 1च्या दरम्यान सूर्य हा मध्यान्ह म्हणजे मध्यस्थी असतो, म्हणजे झाडाच्या एक डोक्यावर असतो, तर त्यावेळेस झाडाचा शेंडा हा सरळ असतो. आणि ज्या वेळेस सूर्यास्त होतो म्हणजे सूर्य मावळता होतो तर त्यावेळेस झाडाचा शेंडा हा मावळत्या दिशाला तिरकस पद्धतीने आपल्याला झालेला दिसतो. तर मित्रांनो, तुम्ही जर म्हणजे झाडाचा शेंडा खोडून टाकला तर जेवढंच म्हणजे 50% अन्नद्रव्य झाड म्हणजे नायट्रोजन सूर्यातून म्हणजेच एक अपटेक करत असतं, तर ती क्रिया म्हणजे त्या ठिकाणी थांबून जात असते. तर त्याकरता शेंडे खुडणी चुकूनही करू नका. शेंडे खुडणी करण्याऐवजी शेंडे वाकवणी करा. शेंडे जर तुम्ही वाकवणी केली तर तुम्ही खत वगैरे देतात मुळांद्वारे, तर जे काही खताची एनर्जी झाडामध्ये असते तर ते झाडामध्ये खालच्या भागात बॅलन्स न राहता ते डायरेक्ट म्हणजे शेंड्यापर्यंत पोहोचत असते. तर त्यावेळेस आपण शेंड्याजवळ जर वाकवणी केली किंवा शेंडे बांधणी केली तर जी काही एनर्जी आहे ती शेंड्याला न पोचता आणि झाडाची म्हणजे अतिरिक्त वाढ न होता तर ती खताची एनर्जी ते बॅलन्समध्ये झाडामध्ये असते आणि जास्तीत जास्त फुटवे येतात आणि पात्यांची संख्या देखील तुम्हाला या ठिकाणी 3 तर 4 पट या ठिकाणी बघायला मिळत असते. तर त्यासाठी शेंडे वाकवणी करा, शेंडे बांधणी करा, पण शेंडे खुडणी चुकून पण करू नका. शेंडे खुडणी केलं म्हणजेच तुम्ही तुमच्या पिकाचं 50 ते 60% नुकसान करून घेत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला शेअर करा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना. आणि तुम्हाला कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्लेस्टोरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. प्रत्येक पिकाची माहिती अमृत पॅटर्न ॲपमध्ये दिलेली आहे. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे फीडबॅक बघू शकता. भेटूया महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.